मी काल संध्याकाळीची पाहणी केली. याच्यामध्ये मुख्यत्वे आपला त्या ठिकाणी एक आपला जो शेती वस्ती म्हणून घेतला एक छोटा अंडरब्रिज आहे, तर त्या ठिकाणी मी बऱ्यापैकी बरेचसे अतिक्रमण वगैरे होते, म्हणजे नागरिकांनी सुद्धा काही काही ठिकाणी आपलं सामान रस्त्यावर ठेवलं होतं. तर त्याची एका बाजूचं जे अतिक्रमण ते काढण्याची कारवाई काल झाली आणि दुसऱ्या बाजूचं जे अतिक्रमण काढायचं काम आहे किंवा सामान आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते काढण्याचं काम आज होईल. त्याचबरोबर जो 54 मीटरचा राहिलेला शेवटचा जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी सिमेंटचा एक प्राथमिक लेअर जो आहे तो काल अंथरून झालेला आहे आणि ते आज पूर्ण त्याचं वॉटरिंग वगैरे होऊन उद्या सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही तो नागरिकांना खुला करत आहे. तर ते त्यानंतर मग बऱ्यापैकी म्हणजे थोडं लांब अंतर पडेलच, परंतु लोकांना एक चांगला ज्याच्यामुळं मोठा रस्ता अवेलेबल होईल, ज्याद्वारे लोक म्हणजे त्यांना शहरात इतर ठिकाणी जिथं जायचं असेल तर त्या ठिकाणी जातील. आणि त्या रस्त्याचे जे अंतिम काम आहे ते सुद्धा साईड बाय साईड एक रहदारीचा कारण रस्ता तो जो जो 4 लेन रुंदीचा रस्ता आहे तो मोठा रस्ता आहे, त्यामुळं साईड बाय साईड जे उर्वरित जे काम आहे ते सुद्धा रहदारी व्यवस्थित मेंटेन करून ते पूर्ण केलं.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, UPVC section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते.